पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याने सर्व देशाला हादरलं आहे. लोकांमध्ये संतापाची मोठी लाट पसरली आहे आणि एकच प्रश्न प्रत्येक देशवासीला पडला आहे, तो म्हणजे आता सरकारने काय पावलं उचलली आहेत आणि न्याय मिळणार का? चला मग सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. 22 एप्रिल 2025 पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. या घटनेनंतर भारत सरकारने एकामागे एक मोठे निर्णय घेतले आणि हे काही साधे नाहीत. चला मग जाणूया ते निर्णय. सर्वप्रथम इंदूस पाण्याचा करार थांबवला गेला आहे. पाकिस्तानसोबत 1960 पासून चालू असलेला पाण्याचा करार थांबवण्यात आलाय. हे म्हणजे थेट दबाव टाकण्याची खेळी. वाघा अटारी सीमेवर सुद्धा कुलूप लावण्यात आलंय. भारत आणि पाकिस्तानमधील एकमेव जमिनीचा मार्ग बंद करण्यात आलाय. ही बंदी म्हणजे भारताचा स्पष्ट इशारा, आता पुरे झालं. पाकिस्तानशी राजनैतिक संबंध घटवले गेले आहे. पाकिस्तानी सैनिक सल्लागार यांना हाकललं आहे आणि सार्क व्हिसावर आलेले पाक नागरिकांना 28 तासात देश सोडायला सुद्धा सांगितलंय. आता जाणूया सुरक्षा संबंधीचे निर्णय. सरकार आता आर्मी आणि पॅरामिलिटरी फोर्सेस स्थायी तैनाती करत आहे. विशेषतः अमरनाथ यात्रेच्या मार्गावर हल्लेखोरांचा शोध सुद्धा सुरू झाला आहे. लष्कर ए तोयबाचा नेता सैफुल्ला कसुरी उर्फ खालिद हा मुख्य सूत्रधार म्हणून ओळखला गेला आहे. पोलिसांनी 3 संशयितांचे स्केचेसही जाहीर केले आहेत. आता जाणूया सरकार काय म्हणाली या आतंकी हमल्यावर. पंतप्रधान मोदी म्हणाले, हा हल्ला फक्त एका ठिकाणी झाला नाही तर संपूर्ण भारताच्या सहनशीलतेवर झाला आहे. आता आम्ही शांत बसणार नाही. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणाले, हल्लेखोरांना तर सापडूच, पण ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला त्यांनाही सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं, सरकारने योग्य पावलं उचललीत का किंवा अजून काय करायला हवं होतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.